कैलासवासी मिनाथजी पांडे साहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त उपस्थित असलेले सर्व त्यांचे दुःखांकित पै पाहुणे, सर्व ग्रामस्थ, खरं तर या ठिकाणी त्यांच्याविषयीचं जे पुस्तक होणार आहे, निघालं आहे, त्याचा सुद्धा प्रकाशन सोहळा होत आहे. आणि म्हणून सर्व उपस्थित सर्व मान्यवर, मुद्दामहून या कार्यक्रमाला आलेले राज्याचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, कारखान्याचे चेअरमन गायकर साहेब, व्हाईस चेअरमन सुनीताताई, खरं तर व्यासपीठावर बसलेली सर्वांचा नामोल्लेख करावा अशी akole तालुक्याचे सर्व रथी महारथी. खरं तर बोलबोल करता एक वर्ष झालं आणि पांडे साहेब आपल्यातून गेले. खरं तर पांडे साहेब गेले त्याच दिवशी सर्व तालुक्याला असा अचानक शॉक बसला, कारण पूर्वी खूप कल्पना नव्हती पांडे साहेब आजारी आहे, ॲडमिट आहे. जवळच्या पाच दहा लोकांजवळच्या पाच दहा नातेवाईकांना फक्त माहीत होतं पांडे साहेब ॲडमिट आहे. आमच्यासारख्याला सुद्धा माहीत नाही झालं का पांडे साहेब आजारी आहे. ज्या दिवशी आम्ही व्हॉट्सअपवर रात्री पहाटे पाहिलं, फेसबुकवर पाहिलं, तेव्हा कळालं पांडे साहेब गेले. आणि खूप मोठी हानी. खरं तर हेरंब कुलकर्णी सर म्हणाले ते खरं आहे, कार्यकर्ता आणि अभ्यास आता असं राहिलंच नाही, परंतु पांडे साहेब असतील, अशोकराव असतील, शांताराम वाळुंज असतील, ही तिन्ही माणसं त्या काळात ग्रॅज्युएट झालेले, चांगल्या नोकऱ्या मिळाल्या असत्या, चांगले व्यवसाय केले असते. या तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी राजकारणात आणि समाजकारणात राहून या तालुक्यात खरं तर या तिघांनी जो काही त्यांच्या कार्यपद्धतीनं थोडाफार जो काही बदल झाला, या तिघांचंही खूप मोठं योगदान या तालुक्यासाठी आहे. खरं तर आम्ही नवीन कार्यकर्ते झालो तेव्हा सुप्रमा हा शब्द आम्हाला कळतच नसायचा, परंतु पांडे साहेबांच्या प्रत्येक भाषणात पांडे साहेबांचं एक भाषण असं नाही का त्याच्यात सुप्रमा हा शब्द आला नाही. मग आम्ही खरं तर उत्सुकतेनं विचारलं, अरे सुप्रमा म्हणजे काय? तेव्हा आम्हाला कळालं सुप्रमा म्हणजे सुधारित प्रशासकीय मान्यता. एखाद्या विकास कामाला वाढीव निधी घ्यायचा असेल, त्या कामात बदल करायचा असेल, काम वाढवायचं असेल तर त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता घ्यावा लागती. आणि हा सुप्रमा खरं तर पांडे साहेबांनी या akole तालुक्यात हा शब्द प्रचलित केला. आणि म्हणून अठ्ठ्याण्णवला योगायोगानं भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आलं आणि पांडे साहेबांचं एक मत होतं, राजकारण विचार कोणतेही असू द्यात, परंतु राजकारण हे अस्पृश्य नाही. मी निवडणुकीला या गटात दोनदा उभा राहिलो, दोन्ही वेळेस मतदानाच्या दिवशी मी कुंभेफळला यायचो. पांडे साहेब मला चहा पाजायचे, ते विरोधी बूथवर असायचे, पण ते म्हणायचे तू समोरचा विरोध उमेदवार असला तरी चालेल, राजकारण हे अस्पृश्य नसतं, माझा चहा पे आणि मग तुझं तुझ्या कामाला जाय. आणि म्हणून या तालुक्याच्या ज्या ज्या विकासाच्या ज्या घोडदौडी झाल्या त्याच्यात पांडे साहेबांचा खूप मोठा वाटा होता. थोरात साहेब खरं तर आमच्या पांडे साहेबांना संधी मिळाली नाही, नाही तर पांडे साहेबांची प्रगल्भता, त्यांची प्रतिभा संपन्न, त्याचा व्यासंग खरं जर पाहिलं तर पांडे साहेब खासदार, आमदार, मंत्री या लेवलच्या या उंचीचा माणूस होता, पण दुर्दैवानं तो योग त्यांना आला नाही. आणि म्हणून भौगोलिक क्षेत्रात सुद्धा आम्ही या आदिवासी तालुक्यात असल्यामुळं संधी पांडे साहेबांना मिळाली नाही, परंतु खूप असा प्रगल्भ असणारा माणूस खरं तर गेल्याने या तालुक्याची तर खरं हानी झालीच झाली, परंतु कुटुंबाची सुद्धा खूप मोठी हानी झाली. आणि म्हणून या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी. मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं, जिल्हा परिषद अहिल्यानगरच्या वतीनं, विरगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं माननीय मीनानाथ पांडे साहेब यांना त्रिवार अभिवादन करतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.